जय शिवराय मित्रांनो, नुकसान भरपाई सध्या मंजूर झालेली आहे. राज्यामधील बहुतांश जिल्ह्यामध्ये याची प्रक्रियासुद्धा चालू झाली. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकूण 24 जिल्ह्याचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झाली, त्याच्यानंतर किती शेतकरी याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि किती रुपये निधी या शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे आणि हेक्टरी किती रुपये मिळणार आहे, ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण सर्वप्रथम 24 जिल्ह्याची माहिती बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली जिल्हा, तसेच नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, तसेच जालना जिल्हा, त्याच्यानंतर बीड जिल्हा, तसेच धाराशिव आणि लातूर ही आहे छत्रपती संभाजीनगरमधली काही जिल्हे. याच्यानंतर याच्यामध्ये जर शेतकऱ्याचा विचार केला तर एकूण 25,70,384 एवढे शेतकरी पात्र केले आहेत आणि त्यांच्यासाठी निधीचा विचार करायला गेला तर 2938 कोटी 62 लाख रुपये एवढा निधी या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे नागपूर विभाग. नागपूर विभागामधील एकूण नागपूर जिल्हा, तसेच गोंदिया, त्याच्यानंतर भंडारा, तसेच गडचिरोली ही जी काही जिल्हे आहेत या अंतर्गत मंजूर केले आहेत. आणि या सर्व शेतकऱ्यांचा विचार केला गेला तर 75,077 एवढे शेतकरी याच्यामध्ये पात्र केले आणि निधी जर पाहायला गेलं तर 111 कोटी 41 लाख रुपये एवढा निधी या शेतकऱ्यांसाठी वितरित केला जाणार आहे. याच्यापैकी आता गोंदिया जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, कारण की त्यांच्या तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून त्यांची EKYCची प्रोसेस सध्या सुरू आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी EKYC केली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांचे लवकरच EKYCच्या माध्यमातून पैसे जमा होणार आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे नाशिक विभाग. नाशिक विभागामधील एकूण नागपूर जिल्हा, तसेच चंद्रपूर जिल्हा, तसेच धुळे जिल्हा, त्यांचा नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर ह्या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. शेतकरी संख्या पाहायला गेलं तर एकूण 12,486 एवढे शेतकरी पात्र असणार आहेत आणि 894 कोटी एवढा निधी या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्याच्यानंतर आता चंद्रपूर जिल्ह्यामधील सुद्धा शेतकऱ्यांच्या KYC पूर्ण होत आहेत, या सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्याच्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील सुद्धा काही शेतकरी आहेत की त्यांच्यासुद्धा खात्याच्या त्यांच्या KYC झालेल्या आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. त्याच्यानंतर पुढचा विभाग म्हणजे पुणे विभाग. पुणे विभागामधील जिल्ह्याचा विचार करायला गेला तर सातारा जिल्हा, तसेच सोलापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा या तिन्ही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. त्याच्यानंतर 43,330 एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेत आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना 6,160,000 रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती शेतकऱ्यांची संख्या तसेच निधीची संख्या. आता ह्या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी किती हजार रुपये मिळणार हे आपण बघूया. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा विचार करायला गेला तर एकूण 16,300 रुपये एवढा निधी या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे हेक्टरी. त्याच्यानंतर या शेतकऱ्यांची सुद्धा लवकरच KYC करून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यासाठी 13,800 एवढा निधी हेक्टरी वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये 16,300 रुपये हेक्टरी एवढा निधी वितरित केला जाणार आहे. परभणी जिल्ह्यामधील काही शेतकऱ्यांच्या केवायसी पूर्ण झालेल्या आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला पण सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यासाठी 16,200, तसेच बीड जिल्ह्यामधील 14,800 हेक्टरी, धाराशिवमधील 15,700 हेक्टरी, त्याच्यानंतर लातूरमधील 14,400, त्याच्यानंतर वर्धा जिल्ह्यासाठी 13,900, तसेच नागपूर जिल्ह्यासाठी 14,800, गोंदियासाठी 13,900, तसेच भंडारासाठी 14,500, त्याच्यानंतर गडचिरोली 15,200, तसेच नागपूरसाठी 14,800 हेक्टरी, तसेच चंद्रपूरसाठी 13,600 हेक्टरी, तसेच धुळेसाठी 13,900 हेक्टरी, तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये 14,800 हेक्टरी, त्यानंतर जळगावसाठी 16,200, अहमदनगरसाठी 15,300, त्याच्यानंतर सातारासाठी 14,800, सोलापूरसाठी 16,600 आणि सांगलीसाठी 15,900. तर मित्रांनो, एवढा निधी ह्या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार आहे. हे होतं महत्त्वाचं अपडेट 24 जिल्ह्याविषयी की कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला चालू झाले, त्याच्यानंतर हेक्टरी किती हजार रुपये मिळणार आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तर मित्रांनो, उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्याची केवायसी करून लवकरच त्यांना हे पैसे मिळणार आहे. हे होतं महत्त्वाचं अपडेट. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन अपडेट योजना तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.